नमस्कार मित्रांनो, आज आणलंय आम्ही चिकन. चिकनमध्ये बघा कलेजी, पेटा वगैरे सगळं आहे. त्याच्यानंतर चिकनचे पीस आहेत. तर अगोदर आहे ना चिकनला हळद मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. हळद आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, ती लावून घेते. हे बघा असं हे छान लावून घेते अगोदर आणि 2 मिनटं बाजूला ठेवून देते, कारण मी झटपट बनवतीये. हे बघा हे आपलं छान लावून झालेलं आहे. बघा साहित्य घेतलंय मी, इकडे चवीनुसार मीठ घेतलंय, घरगुती मसाला घेतलाय आवडीनुसार, लसूण घेतलेली आहे, इकडे बटर घेतलंय, एक मोठासा कांदा घेतलेला आहे, एक मोठ्या टॅमॅटोची प्युरी करून घेतली. गरम मसाल्यामध्ये म्हणाल ना तर थोडेसे बघा धणे घेतले, जिरं घेतलंय, काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घेतली आहे. गॅसवर आहे ना मी पॅन तापत ठेवला होता. आता जे खडे मसाले घेतलेत ना ते अगोदर भाजून घेते. हे ना आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे. मित्रांनो काय असतं ना, कुठला सिक्रेट मसाला वगैरे काही नसतं, आपल्या घरात जे आपण बनवतो ते सिक्रेट मसाले असतात. बघा ते हलकेसे गरम झालेले आहेत, काढून घेते आणि हे गरम गरमच आपल्याला बारीक टेचून घ्यायचं आहे. कांदा बघा मी अगदी बारीक कापून घेतेय. कांदा बघा आपला किती बारीक कापून झालेला आहे. जे बटर घेतलं होतं ना ते बटर टाकते बघा. बटर बरोबर थोडंसं तेल टाकते. आपलं बटर जळू नये म्हणून तेल टाकलेलं आहे. बघा थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकतेय. लसूण बघा मी 3 पाकळ्या घेतल्या. लसूण टाकते बघा.
आता जो कांदा एकदम बारीक कापून घेतलाय ना तो कांदा टाकते. मग आपल्याला कांदा आहे ना साधारण लालसर करून घ्यायचा आहे, जास्त लालसर नाही करायचंय. जे मीठ घेतलं होतं चवीनुसार ते टाकते. घरगुती मसाला घेतलाय, आपल्या आवडीनुसार घरगुती मसाला वापरायचा आहे. चिकन बनवते, मुळमुळीत नसावं. मग आपला कांदा छान फ्राय झालेला आहे. आता जे टॅमॅटोची प्युरी घेतली आहे ना ती टॅमॅटोची प्युरी टाकते. आणि मसाला बघा आपल्याला हा खमंग परतवून घ्यायचा आहे. मग आपली ग्रेव्ही आहे ना छान फ्राय झालेली आहे. आता जे मॅरिनेट केले ना 2 मिनिटापूर्वी चिकन, ते चिकन मी याच्यामध्ये सोडते. मग आता आपल्याला हे चिकन आहे ना याच्यावर छान फ्राय करून घ्यायचंय. अजिबात पाण्याचा वापर करत नाहीये. बघा गॅस फुल ठेवलेला आहे मी. हे चिकन आपलं छान फ्राय झाले. मग आपलं चिकन मसाल्यामध्ये छान फ्राय झालेलं आहे. आता झाकण लावून आहे ना ह्याला शिजवून घेते. आपलं चिकन शिजतंय ना तोपर्यंत हे जे खडे मसाले आहेत ते अगदी छान कुटून घ्यायचे. पाणी बघा किती छान सुटत चाललेलं आहे. या पाण्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजवायचंय. मसाला पण बघा आपला छान कुटून झालेला आहे. आपलं चिकन बघूया किती जबरदस्त. बघा अजिबात पाणी टाकलेलं नव्हतं. गॅस फुल करते आता. हा बघा जो मसाला कुटलेला होता तो छान असा मसाला वरून टाकतेय.
थोडी कोथिंबीर टाकते आणि फायनली आपलं चिकन तयार झालेलं आहे. मसाला टाकलाय त्याच्यामुळे फक्त 2 मिनटं चालू ठेवते. बघा आपलं चिकन शिजलंय की नाही ते चेक करूया. चिकन बघा किती छान शिजलेलं आहे. बघा आपला मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि 2 मिनटं फक्त झाकून ठेवते. मित्रांनो गॅस बंद करून बघा 2 मिनटं ठेवलं होतं चिकन मी, किती जबरदस्त तयार झालेलं आहे. कोणतेही सिक्रेट मसाले नाही, आपल्या घरगुती मसाल्यामध्ये आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने. मित्रांनो साध्या सोप्या पद्धतीने कोणतेही सिक्रेट मसाले न वापरता अगदी कांदा टोमॅटोमध्ये बनवलेली ही चिकनची ग्रेव्ही, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.